नमस्कार प्रिय मित्रमैत्रिणींनो, व्यक्तिमत्व म्हणजेच पर्सनॅलिटी हा शब्द तुम्हाला माहिती आहे. आपल्याला आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे लोक दिसतात. ज्याप्रमाणे हाताची पाच बोटं सारखी नसतात, त्याचप्रमाणे प्रत्येकाचे व्यक्तिमत्व हे भिन्न दिसून येते. जेव्हा व्यक्तिमत्व, मग या व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे हळूहळू होणारा विकास ही संकल्पना अस्तित्वात नव्हती किंवा लोकांना त्याची स्पष्ट कल्पना नव्हती, तेव्हा बेंजामिन फ्रँकलिन यांनी ही संकल्पना मांडली. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असामान्य व्यक्तिमत्वाचे 13 गुण. प्रिय मित्रमैत्रिणींनो, व्यक्तिमत्वामध्ये सामान्य व्यक्तिमत्व, असामान्य व्यक्तिमत्व असतात. तर असामान्य व्यक्तिमत्वाने प्रेरित किंवा असामान्य व्यक्तिमत्वाचे जे लोक असतात त्यांनी जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी मिळवलेल्या असतात. तर इकीगाई एक सफर या हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सेस्क मिरेलस यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी हे बेंजामिन फ्रँकलिन यांचे असामान्य व्यक्तिमत्वाचे 13 गुण त्यांच्या दृष्टिकोनातून मांडलेले आहेत. चला तर बघूया हे 13 गुण कोणते. पहिला गुण आहे संयम. त्यांनी सांगितल्याप्रमाणे संयम हा प्रत्येक असामान्य व्यक्तीकडे असला पाहिजे. यामध्ये ते सांगतात, सुस्ती येईपर्यंत खाऊ नका, झोप येईपर्यंत पेय पिऊ नका. 80% नियम जो सांगतो की तुमचं पोट 80% भरल्यावर जेवण बंद करा. जपानी खाद्य संस्कृतीमधील हारा हाचिबू हा नियम बेंजामिन फ्रँकलिन यांना आधीच माहीत होता. प्रिय मित्रमैत्रिणींनो, असामान्य व्यक्तिमत्वाचे लोक जीवनामध्ये खूप यशस्वी होतात. त्यांना जीवनाचं ध्येय हे गाठायचं असतं, किंबहुना ते इतर सामान्य व्यक्तिमत्वापेक्षा भिन्न असतात. म्हणूनच त्यांचा हा गुण सुस्ती येईपर्यंत खाऊ नका, म्हणजे मोजकं खा आणि खूप पेय पण पिऊ नका की ज्याच्यामुळे झोप येईल. थोडक्यात जर आपण खूप पूर्ण पोट भरून जेवण केलं तर आपल्याकडून काम होत नाही, आपण सुस्तावतो आणि त्यामुळेच जपानी खाद्य संस्कृतीमध्ये हाराहाचिबू हा नियम बेंजामिन फ्रँकलिन यांना आधीच माहीत होता. त्यानंतर दुसरा जो गुण आहे तो आहे शांतता. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये शांतता ही देखील महत्त्वाची आहे आणि किंबहुना असामान्य व्यक्तिमत्वाचा तो एक चांगला गुण आहे. जर बोलण्यामुळे तुमच्या किंवा समोरच्याचा फायदा होत नसेल तर न बोललेलं चांगलं. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, की आज 21व्या शतकामध्ये कोणी कोणाशी जास्त बोलत नाहीये. सोशल मीडियाच्या या काळामध्ये सर्वजण शांतता आपल्याला दिसून येते, म्हणजे कोणी कोणी कोणाचा जास्त संबंध येत नाही. आला तरी तो मेसेजच्या स्वरूपात किंवा इतर सोशल मीडियाच्या द्वारे ते एकमेकांना संप्रेषण साधत असतात. पण कधी कधी तेही बरं वाटतं. जपानी म्हणीप्रमाणे तुम्हाला जे सांगायचं आहे ते उद्या सांगा. म्हणजेच येथे जर आपल्या बोलण्यामुळे दुसऱ्याला फायदा होत नसेल तर ते न बोललेलं चांगलं. आणि जपानी लोक असं मानतात की आपल्याला जर आज सांगायचं आहे ते जर चांगलं असेल तर ते उद्या सांगा, पण त्यातून जर काही वाईट घडायचं असेल तर ती गोष्ट आज विसरायला होऊ शकते, म्हणजे उद्या सांगण्याचा प्रश्नच येत नाही. त्यानंतर तिसरा जो गुण आहे तो आहे प्राथमिकता. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे एक निश्चित प्राथमिकता असायला हवी. The life challenge art of tidying up या पुस्तकामध्ये मेरी कोंडो यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याला जागेवर असणं किती महत्त्वाचं आहे आणि त्याचा आपल्या इकिगाईसाठी किती फायदा होतो आहे हे सांगितलं आहे. बरेचदा आपल्या जीवनामध्ये अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या महत्त्वाच्या असून देखील आपण त्यांना प्राथमिकता देत नाही आणि बरेचदा आपण त्या गोष्टी जागेवरही ठेवत नाही. आणि म्हणूनच जी असामान्य व्यक्तिमत्वाचे लोक असतात त्यांची प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित जागेवर असते. कधीही त्यांना ती गोष्ट हवी असेल तर ती अगदी लगेच मिळते आणि अशामुळे आपला वेळ वाचू शकतो आणि इकिगाई म्हणजेच जीवनाचं जे ध्येय आहे ते गाठण्यासाठी फायदा होतो. इतकंच आपल्याला या गुणामधून सांगता येतं. त्यानंतर आराखडा. तुम्ही जे ठरवाल ते साध्य करण्यासाठी प्रयत्नशील राहा. तुम्ही ज्याची सुरुवात कराल ते पूर्णच करा. बेंजामिन फ्रँकलिनच्या मते त्यांनी सांगितलेलं आहे की जसं आपल्याला माहीतच आहे की एखादी बिल्डिंग तयार करायची असेल तर आपल्याला सुरुवातीला त्याचा आराखडा तयार करावा लागतो किंवा कोणतीही गोष्ट करायची असेल तर किमान त्याचं प्लॅनिंग करावं लागतं. त्याच पद्धतीने जे साध्य करायचं असेल म्हणजेच जे ध्येय ठरवलेलं असेल ते साध्य करण्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहावं लागतं आणि त्याची सुरुवात, जी सुरुवात आपण केली ती पूर्ण केलीच पाहिजे, अर्धवट काम सोडून देता कामा नये. त्यानंतर पाचवा जो गुण आहे तो आहे काटकसर. बेंजामिन फ्रँकलिन यांच्या मते आपल्याला जीवनात जगण्यासाठी पैसे तर लागतातच, परंतु अजिबात व्यर्थ खर्च करू नका असं त्यांचं मत होतं. जर तुमचा किंवा दुसऱ्यांचा फायदा होणार असेल तरच खर्च करा. सध्याच्या विचारसरणीप्रमाणे कमी हेच जास्त असतं. जेव्हा आपल्या अपेक्षा कमी असतात तेव्हा नातेसंबंध किंवा इतर सर्व गोष्टींमध्ये आपण जास्त चांगली आणि गुणवत्तापूर्ण जीवन जगू शकतो. प्रिय मित्रमैत्रिणींनो, बरेच लोक अगदी जेवढं लागेल त्याच्यापेक्षा खूप जास्त कमवत असतात आणि त्याच्या पाठीमागे धावत असतात आणि उगाचच व्यर्थ खर्च करीत असतात. उदाहरणार्थ, एखादी वस्तू जर एका विशिष्ट किमतीमध्ये मिळत असेल हजाराची, तर तीच गोष्ट त्यांना स्टँडर्ड टिकवण्यासाठी 3, 4, 5 हजाराची घ्यावीशी वाटते. म्हणजेच काय की मला तरी असं वाटतं की हा व्यर्थ खर्च आहे. जर <clears throat> आपला खर्च करून दुसऱ्यांचा फायदा होत असेल, म्हणजे खरोखरच आपला पैसा सत्कारणी लागत असेल तर नक्कीच खर्च करायला हवे. त्याच पद्धतीने आपल्या अपेक्षा या कमी असल्या पाहिजे आणि म्हणूनच जर आपल्या अपेक्षा कमी असतील तरच आपल्याला आपल्या नाते संबंधांमध्ये आपण टिकू शकू आणि गुणवत्तापूर्ण जीवन जगू शकू असं बेंजामिन फ्रँकलिन म्हणतात. त्यानंतर सहावा गुण आहे व्यस्तता. व्यस्तता म्हणजे काय, तर स्वतःला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये व्यस्त ठेवणे, आपल्याकडे जो वेळ आहे तो वाया न घालवणे. प्रिय मित्रमैत्रिणींनो, असामान्य व्यक्तिमत्वाचे लोक आपला वेळ वाया घालवत नाही. आपला वेळ कसा युटिलाइज होईल याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. कोणत्या ना कोणत्या महत्त्वाच्या कामांमध्ये आपल्याला व्यस्त ठेवलं पाहिजे. सगळ्या अनावश्यक गोष्टी टाळल्या पाहिजे. लहान लहान सुधारणांद्वारे आपण आपल्या जीवनामध्ये मोठे परिवर्तन घडवून आणू शकतो. नक्कीच आपल्याला सामान्य व्यक्तिमत्वापेक्षा असामान्य व्यक्तीमध्ये खूप सारे बदल किंवा खूप सारं तिचं जीवन हे भिन्न असतं, मग ती महिला असो किंवा पुरुष असो. तर आपल्या जीवनामध्ये जे काही गोष्टी असतात, बरेचदा काही अडचणी असतात, तर आपल्यामध्येच आपण लहान लहान सुधारणा जर केल्या तर आपल्या जीवनामध्ये खूप मोठं परिवर्तन आपण आणू शकतो आणि आपण आपल्याला हवी ती गोष्ट प्राप्त करू शकतो. त्यानंतर सातवा गुण आहे प्रामाणिकपणा, sincerity. कोणत्याही प्रकारचं कपट करू नका. बेंजामिन फ्रँकलिन म्हणतात, निरागसपणे तुम्ही जे बोलता ते पाळा. गांधीजी असं म्हणत होते की आपण जो विचार करतो, जे बोलतो आणि जे करतो ते जेव्हा एक संघ असतं तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थी आनंद मिळतो. बरेचदा आपल्याला समाजात अशी लोकं दिसतात की एक वेगळंच बोलतात आणि करता वेगळंच. म्हणजेच काय की आपण जे बोलतो किंवा विचार करतो ते मात्र ते प्रत्यक्ष अंमलात आणत नाही. जर आपण जो विचार केला किंवा आपण जशा पद्धतीने जीवन व्यतीत केलं त्याच पद्धतीने आपली विचारसरणीनुसार जीवन जगत असलो तरच त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. म्हणजेच थोडक्यात प्रामाणिकपणाने जगलं पाहिजे. तर प्रामाणिकपणा हा गुण असामान्य व्यक्तिमत्वामध्ये असतो. त्यानंतर आठवा गुण आहे कर्तव्यदक्ष. कर्तव्यदक्ष. आपल्याला जीवन जगत असताना अनेक कर्तव्य करावे लागतात, म्हणून बेंजामिन फ्रँकलिन सांगतात, तुमच्या कर्तव्यापासून दूर पळू नका. आपण जेव्हा आपल्या कर्तव्य करतो यापासून दूर जातो तेव्हा आपली ऊर्जा ही कमी होते आणि आपण यशापासून दूर जातो. बरेचदा आपण वेगवेगळ्या प्रकारची कर्तव्य करीत असताना आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयाप्रत जाण्यासाठी सुद्धा आपलं कर्तव्य असतं की काय काय आपल्याला लागणार आहे, ती उद्दिष्टे आपल्याला पार पाडावी लागतात. आणि म्हणूनच त्या उद्दिष्टांचा एक एक टप्पा पार पडताना किंवा घरातल्या देखील ज्या जबाबदाऱ्या असतात त्यातून आपलं कर्तव्य बजावताना आपल्याला जी ऊर्जा असते ती दूर होत जाते. आणि म्हणूनच आपलं कर्तव्य आपण मन लावून केलं पाहिजे. जर आपण असं केलं तर आपण नक्कीच यशापर्यंत पोहोचतो. त्यानंतर नववा आहे समतोल. कोणत्याही बाबतीत टोकाची भूमिका घेऊ नका. राग गिळायला शिका, कारण तो आपल्या कल्पनेपेक्षा जास्त प्रमाणात आपल्याला इजा पोहोचवतो. त्यामधून फायदा काहीच होत नाही, पण रागामुळे उत्पन्न झालेल्या नकारात्मकतेमुळे आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये विष कालवण्याचं काम होतं व पर्यायाने सर्वांचंच नुकसान होतं. प्रिय मित्रमैत्रिणींनो, खरंच आपल्यामध्ये जे हे राग, द्वेष, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू आहेत, तर बरेचदा कितीही चांगली व्यक्ती असली तरीसुद्धा नाहक त्याला राग येत असतो. आणि म्हणून त्या वेळेमध्ये खूप संतापामध्ये किंवा खूप राग आले असताना कोणतीही टोकाची भूमिका घेऊ नये, कारण की राग हा आपल्या कल्पनेपेक्षा आपल्यालाच इजा पोहोचवत असतो, आपल्यालाच शारीरिक हानी होत असते. त्यामुळे फायदा तर काहीच होत नाही, उलट आपण नकारात्मकतेकडे जात असतो आणि सर्वांचंच नुकसान होत असतं. त्यानंतर दहावा गुण आहे स्वच्छता. असामान्य व्यक्तिमत्वांच्या जागी दिसून येते ती स्वच्छता हा गुण. तुमच्या शरीराविषयीच्या, कपड्यांविषयीच्या आणि राहणीमानाविषयीच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करू नका. सर्वांनाच माहिती आहे की स्वच्छता ही आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाची आहे. म्हणूनच 18व्या शतकामध्ये बेंजामिन फ्रँकलिन यांनी स्वच्छतेविषयी देखील सांगितलेलं आहे. तर यामुळे आपण सुदृढ राहू शकतो. Buddhist monks guide to house cleaning यामध्ये केईसुको मत्सुमोटो असे म्हणतात की प्रत्येक बाहेरील स्वच्छता आतील स्वच्छतेला सहाय्यक ठरते. त्यामुळे आपोआपच आपल्या आत्म्यावर झालेले धोक्याचे ढग साफ व्हायला लागतात. मित्रांनो, बाहेरची स्वच्छता करणं किती आवश्यक आहे ही आपल्याला माहीत आहे. म्हणजेच आपली आंतरिक स्वच्छता, आपल्या शरीराची स्वच्छता असेल, आपल्या मनाची स्वच्छता असेल. बरेचदा आपल्या मनामध्ये नकारात्मक तसेच सकारात्मक विचार येत असतात. नकारात्मक विचार म्हणजेच धोक्याचे ढग किंवा वाईट आलेले विचार म्हणजेच धोक्याचे ढग, ते साफ व्हायला मदत होते असं बेंजामिन फ्रँकलिन यांचं म्हणणं आहे. त्यानंतर 11वा गुण आहे निश्चलता. आपल्या आजूबाजूला घडणारे प्रसंग आणि मनाविरुद्ध घडणाऱ्या घटनांपासून विचलित होऊ नका. प्रिय मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याला बरेचदा त्याच्या मनाविरुद्ध घटना घडत असतात आणि बरेचदा असे प्रसंगही घडत असतात. मग ती व्यक्ती स्त्री असो वा पुरुष असो विचलित होत असते की असं का घडलं, मी तर चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहे पण मलाच का असं, मी प्रामाणिकपणे सर्व करत आहे तरी मलाच का असं. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध झेन मास्टर ताईसेन देशीमारू म्हणतात की बाह्य परिस्थिती कशी असली तरीही माणसाचा मूळ स्वभाव हा शांत, स्थिर आणि निश्चल असतो. म्हणजेच की परिस्थितीला ॲडजस्टमेंट करायला माणूस शिकत असतो. काहीच व्यक्ती अशा असतात की ज्या परिस्थितीशी समायोजन करू शकत नाही, ॲडजस्टमेंट करू शकत नाही. त्यानंतर 12वा गुण आहे पावित्र्य. कोणत्याही मद्यपानाचा चे सेवन हे चुकीचंच आहे. त्यामुळे आपल्याला केव्हा इतरांना कोणत्याही प्रकारची इजा पोचणार नाही याची नक्कीच काळजी घेतली पाहिजे. आपल्या कोणत्याही म्हणजे मानव करीत असलेल्या मद्यपानामुळे स्वतःला देखील आणि किंवा इतरांना देखील इजा पोचत असते. अर्थात कोणत्याही प्रकारचा भौतिक सुख आपल्याला आंतरिक समाधान देऊ शकत नाही. 21व्या शतकामध्ये नाना प्रकारचे भौतिक सुखे मानवाच्या पायाशी लोळण घालत आहे, परंतु जे आंतरिक समाधान, जे आत्मिक आनंद किंवा मनाचा आनंद आहे हे भौतिक सुख आपल्याला देऊ शकत नाही. म्हणूनच इथे आपल्याला मनाचे पावित्र्य हे साधले गेले पाहिजे, मन हे शांत ठेवले गेले पाहिजे. त्यानंतर 13वा आणि शेवटचा गुण आहे तो आहे मानवता. जीजस आणि सॉक्रेटिस यांच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे वागा हेच पुरेसं आहे असं बेंजामिन फ्रँकलिन असं म्हणतात. आणि या 13 गुणांची आठवण ज्यावेळेस हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सेस्क मिरेलस हे जपानच्या देशाच्या सफरीवर होते, म्हणजे तिथे जपान संस्कृती जाणून घेण्यासाठी गेले, त्यावेळेस त्यांना या 13 गुणांची आठवण झाली आणि त्यांनी या इकिगाई एक सफर या पुस्तकामध्ये हे 13 गुण मांडलेले आहेत. तर प्रिय मित्रमैत्रिणींनो, खरोखरच जर असामान्य व्यक्तिमत्व आपल्याला स्वतःचं घडवायचं असेल तर हे बेंजामिन फ्रँकलिन यांचे गुण आपल्याला असामान्य व्यक्तिमत्व घडवून देण्यास अत्यंत मार्गदर्शक आहे. त्याचप्रमाणे आजचा जो विद्यार्थी वर्ग आहे, आपल्याला दिसत आहे की आजचा विद्यार्थी वर्ग बऱ्याच व्यसनांना अधीन झालेलं आहे, किंबहुना त्यांना अभ्यास करा असं सांगावं लागतं आणि आपल्या जीवनामध्ये म्हणजे करिअर त्यांना करायचं असतं, परंतु त्यांना त्यांचे घरातले ज्येष्ठ आईवडील किंवा इतर व्यक्ती किंवा शिक्षक सतत सांगत असतात की तुम्ही अभ्यास करा, स्वतःचं जीवन चांगलं करा. तर खरोखरच अशा विचारांची गरज युवा पिढीला पण आहे आणि हे पटवून देण्याचं काम हे शिक्षकांनी किंवा आईवडिलांनी करावं असं मला वाटतं. प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्ही बघितला याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा.